शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. दिवसेंदिवस कांदा उत्पादक शेतकऱ्यांसहित वेगवेगळ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या संघटना आता कांद्याप्रश्नी आक्रमक होताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून राज्यातील कांदा भाववाढीसाठी नेमका काय हालचाल सध्या सुरू आहे, कोणती कृती कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून आता होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून ती बातमी आपण बघूया. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव बघूया. व्हिडिओ पूर्ण बघा. सर्वात महत्त्वाचा आहे, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर मित्रांनो, कांदा दर प्रश्नी शुक्रवारपासून सात दिवसांचे फोन आंदोलन, दरवाढीसाठी कांदा उत्पादक शेतकरी संघटना आक्रमक. मित्रांनो, कांद्याचा प्रश्न आता खूप ऐरणीवर आलेला आहे. कांदा उत्पादनाच्या तुलनेत अपेक्षित दर मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले आहे. या पार्श्वभूमीवर सरकारचे लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या नेतृत्वाखाली शुक्रवारपासून सात दिवस राज्यव्यापी फोन आंदोलन करण्यात येणार आहे. कांदा उत्पादक शेतकरी थेट आमदार, खासदार, राज्यातील मंत्री, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच केंद्र सरकारमधील संबंधित मंत्री यांना फोन करून जाब विचारणार आहे. कांदा संघटनेचे राज्यभरातील पदाधिकारी सूक्ष्म नियोजन करतील, अशी माहिती संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी की दिली. पाच सहा महिन्यापासून शेतकऱ्यांनी चाळीमध्ये साठवून ठेवलेला कांदा उत्पादन खर्चापेक्षा कमी दराने विकला जात आहे. प्रति क्विंटल आठशे ते बाराशे रुपये भाव मिळत असून कांदा पिकवण्यासाठी उत्पादन खर्च अधिक आहे. मात्र कवडीमोल दराने कांदा विकल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. याकडे सरकारकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप श्री दिघोळे यांनी केला आहे. बघूया ते स्वतः काय म्हणाले ते.
गेल्या अनेक महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या कांद्याला बाजार समित्यांमध्ये कवडी मोल दर मिळत आहे. या सततच्या दर घसरणीमुळे शेतकऱ्यांचं कांदा विक्रीतून कोट्यवधी रुपयाचं नुकसान होत आहे. एकीकडे कांद्याला उत्पादन खर्च दोन हजार अडीच हजार इतका येत असताना कांदा मात्र शेतकऱ्यांचा हजार आठशे बाराशे रुपये प्रति क्विंटल या दराने विकला जात आहे. केंद्रातील सरकार असेल, राज्यातील सरकार असेल, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या दराच्या या प्रश्नावर कुठल्याही प्रकारे उपाययोजना करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संतापाची भावना आहे. याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेच्या माध्यमातून येत्या शुक्रवारपासून बारा सप्टेंबर रोजी कांद्याच्या उत्पादकांनी राज्यातील आमदार, खासदार, मंत्री, केंद्रीय मंत्री यांना फोन करो आंदोलन या माध्यमातून फोन करायचे आहे आणि जाब विचारायचे आहे की आमच्या कांद्याचे दर केव्हा वाढणार आणि कांद्याचे दर वाढण्यासाठी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री नेमका काय प्रयत्न करत आहे आणि काय प्रयत्न
आता बघूया कांद्याचे बाजारभाव ताजे. कोल्हापूर येथे चार हजार नऊशे अठरा क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयापर्यंत भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर चंद्रपूर गजवड तीनशे चाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजाराचा भाव या ठिकाणी जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा चारशे छत्तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे नऊ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुणे पिंपरी लोकल कांदा पंधरा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडगाव पेठ लोकल कांदा दोनशे पन्नास क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा दर या ठिकाणी सुरू आहे. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा दोनशे पंचेचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, कामठी लोकल कांदा सोळा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार दहा रुपयाचा दर सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर पांढरा कांदा दोन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, संगमनेर उन्हाळी कांदा पाच हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे एक रुपयाचा दर या ठिकाणी जाताना दिसत आहे. सटाणा येथे उन्हाळी कांदा बारा हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजाराचा भाव जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळी कांदा दहा हजार तीनशे सव्वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन एकोणावीसशे रुपये जास्तीत जास्त दर जाताना दिसत आहे. शेअर करा.